घाटलाडकीला आलो म्हटलं आज भाऊ मी या ठिकाणी इंदिरा आई कडू याशिवाय शालिनी मेघे हॉस्पिटल आणि प्रहारच्या माध्यमातून म्हणजे बच्चू भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी रोगनिदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे. गावखेड्याचं काम आहे म्हटलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गावखेड्यातले लोक आज आपल्या आरोग्य तपासणी, लोक राजे बिमार तर समजत नाही ना, दवाखान्यात जर गेले उलचित बिमारी काहीतरी उलचित लहान चुकली ताप येते, डॉक्टर म्हणते हे रक्त तपासा आणि ते लघवी तपासा, याच्यातच सर्वसामान्य माणूस हन्यास आहे. अशा लोकांची कोणत्याही प्रकारची फसवणूक होणे, याशिवाय मोठ्या मोठ्या बिमाऱ्या आहेत हो, गरीब गरीब लोक पण माहीत नसते. याचा रोगनिदानाचा खास कार्यक्रम आज घाटलाडकी या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे जे बिमारी आहेत, आता सर्वात जास्त जो डिफॉल्ट येते राजे डोळ्यातच ना, 40-45चं वय झालं की माणसाचे डोळे की नाही जरासे कमकुवत होतात. तर या ठिकाणी नेत्ररोग तज्ज्ञ आहे. याशिवाय इकडच्या बाजूने पाहत असाल तर बालरोग तज्ज्ञाचा डॉक्टर साहेब येऊन बसेल. आता तर कसा गावखेड्याचं काम आहे, मजूर लोक आहेत, जसे लेकरं येतील तसे या ठिकाणी तपासणी होणार आहे. याशिवाय इकडच्या बाजूनं रक्तदानाचंही आयोजन केलं. आता रक्तदान लवकरच चालू होणार आहे. रक्तदानाचाही या ठिकाणी उपक्रम राबवला जात आहे. मोठ्या प्रमाणात लोक सध्या इकडे आले आहेत. याशिवाय एक जे एक नॉर्मल म्हणजे 40च्या वयानंतर सर्वात मोठा जो डिफॉल्ट होते तो म्हणजे बीपी आणि शुगर. एकदा का माणसाची जे रक्तातलं इन्सुलिनचं प्रमाण जरासं इकडं तिकडं झालं की माणसाला शुगरची बिमारी होते. या ठिकाणी बऱ्यापैकी सध्या गर्दी दिसून आली, याची या ठिकाणी तपासणी चालू आहे. याशिवाय तुम्ही जर इकडे पाहत असाल तर एक डॉक्टर साहेब आहेत, तर ते जे कोणतं तुम्हाला औषध लागते, काय लागते याची तपासणी करत आहेत. याशिवाय एक कान नाक घसा म्हणजे हा एक महत्वाचा घटक आहे म्हटलं तर याची एक तपासणी आहे. शिवाय शल्यक्रिया आणि अस्थिरोग, हड्ड्यात दुखतात ना लोक निराव कैच्या कैच कसा कसं खातात त्याच्यानं हड्ड्यात दुखतात ना, याची या ठिकाणी तपासणी होणार आहे. तर माझ्यासोबत अस्थिरोग तज्ज्ञ असणारे अमोल सर आहेत. कसा आहे अमोल सर, माणसाचं 40-45 वय झाले की माणस तर गुडघे दुखतात राजू, हे दुखते, मांड्या दुखतात. तर आज तुम्ही या ठिकाणी ज्या प्रकारच्या तपासण्या करत आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे पेशंट आले सांगा ना जरा सर मला.
बिलकुल बिलकुल. इथे माझं नाव डॉक्टर अमोल पापेवार. आम्ही इथे शालिनीताई मेघे हॉस्पिटलतर्फे इकडे आलो आहे. महाआरोग्य शिबिर इथे ठरवण्यात आलेलं आहे. यामध्ये पुष्कळसे संधिवाताचे पेशंट्स आम्हाला दिसले, त्याचबरोबर ज्यांना कमरेचा त्रास होता, स्लिप डिस्क आपण ज्याला म्हणणार, इथे पुष्कळ पेशंट्स आहे ज्यांच्या आधी ऑपरेशन झालं आहे आणि त्याच्यानंतरही त्यांना आता प्लेट आणि रॉड काढायसाठी पेशंट सुद्धा इकडे येतात. तर या सगळ्या पेशंट्सला इथून आपल्या शिबिराद्वारा मोफत इलाज होऊन जातो, ज्याच्यामध्ये तपासण्या जसं एक्सरे आणि MRI हे सर्व इन्क्लुडेड आहे. तर आम्ही इथले पेशंट्सचा प्राथमिक उपचार, औषधा वाटप हे इथे होतच, त्याचबरोबर पुढच्या तपासण्यांसाठी सुद्धा इकडे बसची सोय होऊन आम्ही हॉस्पिटलला घेऊन जातो. तिथे पुढच्या त्यांच्या तपासण्या जसं x ray, MRI, CT scan हे निशुल्क होतं आणि त्या हिशोबाने मग पुढच्या त्यांची ट्रीटमेंट होणार.
तर हे सर्व योजनेद्वारा आणि शिबिरद्वारा कव्हर होतं. तर याचा पुरेपूर पेशंटला फायदा द्यायचा आमचा हे एक प्रयत्न आहे.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल की बुवा कोणाला काही बिमारी जर दिसली तर या ठिकाणी मोफत औषध वाटप बी आहे. नाही तर आजकाल कसं आहे बाबा, उलचिक बिमारी राहायचे, लाखो रुपयाचं औषध होते, हजार रुपयाचं औषध होते. या आरोग्य तपासणीच्या अंतर्गत सर्वच्या सर्व औषध उपचार सुद्धा मोफतच भेटणार आहे. माझ्यासोबत घाटलाडकीच्या आमच्या काकी आहेत. काकी, काय झालं होतं बाबा?
बाई, डोळ्यांना बरोबर दिसत नाही ना, खाज होते. हो.
मग इथं आलती, काय म्हणा डॉक्टर साहेब?
डॉक्टरला दाखवलंच नाही ना अजून, दाखवायचं आहे.
बरं, आपल्या गावात हा कार्यक्रम होऊन राहिला, चांगलं वाटणार ना?
हो हो बरोबर आहे.
नाही तर कुठे जावं लागते?
दवाखान्यातच जावं लागते ना.
कोणा गावले?
अमरावती, चांदूर.
हा.
हा.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर लय मोठ्या प्रमाणात इथचे स्थानिक काही लोक डोळे तपासायला आले. डोळे राजे लय महत्वाचा घटक आहे ना. तर माझ्यासोबत डोळे तपासण्यासाठी स्पेशलिस्ट अशा मॅडम आहेत, श्रद्धा मॅडम. मॅडम, बापा बापा गावखेड्यातले लोक आहेत, तर कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी रुग्ण दिसून राहिले डोळ्याचे?
तिथे मोतियाबिंदूचे पेशंट आहे आमच्याकडे आलेले आणि टेरिजियम म्हणजे जे डोळ्याला जाडे येतात त्याचे पेशंट आहे. आम्ही त्यांना इथून रेफर करून आमच्या हॉस्पिटलमध्ये नेणार आणि त्यांचं ऑपरेशन तिथे फ्रीमध्ये होऊन जाणार.
तर माझ्यासोबत या ठिकाणी या शालिनीताई मेघे हॉस्पिटलचे स्त्रीरोग स्पेशालिस्ट आहेत. सर, बायाचं काम म्हटलं बापा बिमाऱ्याच बिमाऱ्या असतात ना, तर आज तुमच्याजवळ कोणत्या कोणत्या प्रकारच्या बिमाऱ्याचे दर्शन आले, याशिवाय तुम्ही त्याला कोणता पुढचा सल्ला दिला बा?
आमच्या इथे आज मला खूप एक म्हातारी महिला भेटली, ज्यांना गर्भपिशवीमध्ये काय त्रास होता, कोणाला गठान होता, कोणाला पाळी संपल्यानंतर परत पाळी आली होती, अशा प्रकारचे भेटला. एक पेशंट होते, त्यांना कॅन्सर पण होता. त्यांना आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये बोलवलंय आणि तिथे त्यांचा मुफ्त उपचार होणार. गर्भपिशवी काढण्याचा किंवा पुढच्या काही पण औषध वगैरे आम्ही मोफतमध्ये त्यांचा उपचार करणार आम्ही.
तर या ठिकाणी लहान लहान लेकरांच्या बी बिमारीच्या स्पेशल तपासणी आहेत. डॉक्टर गौतम सर माझ्यासोबत आहेत. सरले मराठी काही जमत नाही, तो सर, आज आप यहाँ कुछ जो छोटे छोटे बच्चों को आपने चेक किया होगा, तो किस प्रकार की उनको समस्या दिखाई दी और उनको आपने क्या एडवाइस दी है?
ज़्यादा ज़्यादा तो सर्दी खांसी के बच्चे आते हैं इधर. सर्दी खांसी के आते हैं, आँख के प्रॉब्लम से बच्चे आते हैं. मैं बताता हूँ कि थोड़ा ठंडा, अभी जो सीज़न चेंज हुआ है उसके अनुसार थोड़ा ठंडा खाना वो सब कुछ कम करना है, अच्छे से रहना है.
तर माझ्यासोबत एक आमच्या काकी आहेत. काय झालं होतं काकीन, काय सांगितलं बाबा डॉक्टरनं?
डॉक्टरांनी सांगितलं की बा हे मोतीबिंदू पिकलेला आहे तुमचा, तर हा याचं ऑपरेशन करायला लागते. हे यांनी बच्चू हा कार्यक्रम ठेवला त्याच्या आईच्या याच्या निमित्त, त्या कारणास्तव आम्हाला आधार आहे. ऑपरेशन झालं म्हणजे बरं झालं, फ्री मध्ये असल्या कारणानं बाकीच्या जनतेला बरं होतं. गरीब माणसं इतकं खर्च नाही करू शकत आपण जास्त. मग तिथे रंगीमध्ये ऑपरेशन करतील, चांगलं होऊन जाईल आमचं. इतकं समजा म्हणणं आहे. बरं झालं त्या कारण आम्ही येऊन गेलो. माझं दोन्ही डोळ्याचं, पण मला एका डोळ्याचा अधिकार आहे.
आता हा चेहरा जो तुम्ही पाहून राहिले, बच्चू भाऊन त्याच्या समाजसेवेच्या माध्यमातून असे रुग्णसेवक प्रत्येक गावात तयार केले. सकाळपासून या माणसाची निरा धावपळ चालू आहे ना. एखाद्या ठिकाणी कसं पोरीचं लग्न असलं की बाप वरबाप कसा निरा दिवसभर ते वरबापाची भूमिका या ठिकाणी. दादा, काय सांगा जरा सर मला या कार्यक्रमाबद्दल आजच्या.
स्वर्गवासी इंदिराबाई बाबारावजी कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सन्मान्य बच्चूभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर आज घाटलाडकी तुळसामाता सभागृहामध्ये आयोजित केलेलं आहे. अनेक सकाळपासून लोक आहे, शेतीचे कामं जरी चालू असले आमचे तरी पण लोकांची येण्याची संख्या आणि सहभागी संख्या ही जास्त आहे. आणि तेच करत असताना इथला प्रहार वर्ग असो अथवा इथल्या गावातील नागरिक असो, त्यांचा भरपूर प्रतिसाद या कार्यक्रमाला आहे. आणि अनेक अनेक गावातील लोक म्हणजे दिव्यांग लोक सुद्धा इथं घाटलाडकी असेल, सांबोरा, रेडवा, चिचकुम असे आजूबाजूचे जे गट गाव आहे, गट ग्रामपंचायतचे गाव आहे, ते गावं सुद्धा इथं सहभागी झाले आहे या कार्यक्रमात. आणि प्रहार सेवकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आणि या कार्यक्रमाला सहभाग अत्यंत मजबूतीचा आहे. आणि हे बच्चूभाऊंनी हे जे कार्य केलं या कार्यासाठी सगळेजण त्यांचं कौतुक करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून लोकांना हा एक प्रोग्राम म्हणजे त्यांना सपोर्ट भेटला आणि इथूनच त्यांची मोफत ऑपरेशन व नाक, कान, घसा अशा सर्व प्रकारच्या बिमाऱ्या चेक करून त्यांचं ऑपरेशन सुद्धा मोफत होणार आहे. याचाच लोकांना, गावकऱ्यावासियांना आनंद आहे.
तर माझ्यासोबत आणखीन एक रुग्णसेवक आमचे मित्रच आहेत. कसा आहे, गरीब गरीब लोक असतात राजो, पैसे नसतात हो, पण असे जर कार्यक्रम खरोखर व्हायला पाहिजे ना. लोक कसे पार्ट्या, बड्डे गिड्डे पार्ट्या, झिंग झिंग झिंगाट नाही फुटते बा, शिशी फुटते, सारे तितंबे होतात. तर काय नेमका कॉन्सेप्ट?
मैं सबसे पहले तो भाऊ को धन्यवाद देता हूँ क्या ये घाटलाडकी में शिविर लिए और इस शिविर के माध्यम से काफ़ी जो पेशेंट है उनकी जो समस्या है, आंखों की समस्या है, कान नाक घसा है और जो भी कुछ समस्या है, इस कैंप से काफ़ी ज़्यादा समस्या जो पेशेंट की वो दूर हो जाएंगी। और भाऊ ऐसे कार्य के लिए हमेशा ऐसा कार्य करते हैं और हम सब सुबह से प्रहार के जितने भी कार्यकर्ता है इस कैंप के लिए मेहनत की है और पेशेंट भी अभी बहुत ज़्यादा आ रहा है। और मैं जो काम करता हूँ, ये मैं भी समझ लो फीट, मिर्गी, मेंटल और साइको पेशेंट पर मैं तालुका आरोग्य सेवक हूँ प्रहार से। और भाऊ का एक बार और मैं शुक्रिया अदा करता हूँ इस शिविर के लिए।